सध्याच्या धावपळीच्या युगात वयाच्या 60नंतर अनेक शारीरिक व्याधी मागं लागतात. निवृत्तीनंतर काही जणांना धड चालताही येत नाही. तिथं सायकल चालवणं म्हणजे महादिव्यच. पण ही किमया साध्य केली आहे मुरलीधर आळतेकर यांनी. वयाच्या 79व्या वर्षी मुरलीधर यांनी Kolhapur ते नागपूर हा तब्बल 1000 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केलाय, तोही सायकलवरून. विशेष म्हणजे 40 वर्षात कधीही सायकलला हात न लावलेल्या मुरलीधर यांनी केवळ इच्छाशक्ती आणि जिद्दीच्या बळावर हा उपक्रम पूर्ण केला. हे आहेत मुरलीधर आळतेकर. Kolhapur आतील शिवाजी विद्यापीठ परिसरात राहणाऱ्या आळतेकरांकडे पाहून धडधाकट तरुणांनाही लाज वाटेल अशी त्यांची जिद्द आहे. आत्ताच्या तरुण मुलांना 5 किंवा 10 किलोमीटर सलग सायकल चालवायला सांगितलं तर ते जमणार नाही. वयाच्या 50शी किंवा 60मध्ये शरीराच्या विविध व्याधींनी अनेक जण त्रस्त झालेले आपण पाहतो. मात्र मुरलीधर आळतेकरांसाठी वय हा फक्त नंबर आहे. आळतेकर रोज सकाळी चालण्यासाठी शिवाजी विद्यापीठ परिसरात जातात. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचा दिनक्रम नियमितपणे सुरू आहे. एके दिवशी चालता चालता मुरलीधर यांच्या मनात विचार आला, आपण 15-20 किलोमीटर चालू शकतो, मग सायकल चालवायला काय हरकत आहे? आणि त्यांनी ठरवलं सायकलवरून लांबचा प्रवास करायचा. या प्रवासादरम्यान येणाऱ्या अडचणी, समस्या यांचा कसलाही विचार न करता 40 वर्ष सायकलला हात न लावलेल्या 79 वर्षाच्या मुरलीधर यांनी सायकलवरून Kolhapur ते नागपूर हा 1000 किलोमीटरचा प्रवास करण्याचा निर्णय घेऊन प्रवासाला सुरुवातही केली. कुणालाही सोबत न घेता त्यांनी हा प्रवास केला. जे मिळेल ते खाऊन, जिथे सोय होईल तिथे राहून, कधी केवळ प्लॅस्टिकच्या बारदानावर तर कधी ग्रामपंचायतीच्या गादीवर झोपून त्यांनी रोजचा सुमारे 80 ते 90 किलोमीटरचा प्रवास केला. प्रवासादरम्यान त्यांनी पायी अथवा सायकलवारी आरोग्याचे रक्षण करी या टॅगलाईनचा प्रसार केला. त्याचबरोबर कमी प्रदूषणनी घडेल पर्यावरणाचे रक्षण हा त्यांच्या गोखले कॉलेजमधील विद्यार्थी दशेतील पालवी ग्रुपचा मोटो देखील सिद्ध केला. 79व्या वयात त्यांनी केलेलं साहस आणि दाखवलेली जिद्द भल्या भल्यांना अचंबित करून सोडणारी आहे. नागपूरमध्ये पोचल्यानंतर त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. या यशस्वी उपक्रमानंतर त्यांचं Kolhapur आत नुकतंच आगमन झालं. त्यावेळी त्यांचे कुटुंबीय, मित्रपरिवार, पालवी ग्रुपचे सदस्य आणि विविध मान्यवरांनी जल्लोषी स्वागत केलं.
शरीर निरोगी असेल आणि मनात प्रचंड इच्छाशक्ती असेल तर आकांक्षा पुढती गगनही ठेंगणे या उक्तीचा प्रत्यय येतो. हे मुरलीधर आळतेकरांनी सिद्ध करून दाखवले, यात शंका नाही. B न्यूजसाठी कॅमेरामन राहुल जगतापसह ताज मुलाणी.